राज्याच्या यंदाच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक योजना जाहीर करण्यात आल्या आहेत आणि ह्या योजना गेम चेंजर ठरतील असा सरकारला विश्वास आहे. त्याच्यात सगळ्यात जास्त योजना ज्या आहेत त्या महिला व बाल विकास विभाग राबवणार आहे आणि राज्याच्या महिला व बाल विकास विभाग मंत्री Aditi Tatkare आपल्यासोबत आहेत. या पूर्ण बजेटवर आपण बघितलं तर छाप आपल्या विभागाची दिसते. मग ते 1,500 रुपये थेट बँक खात्यात जमा करणं असो, 3 सिलेंडरची योजना ठीक आहे, त्याची अंमलबजावणी दुसरा विभाग करणार आहे, पण फायदा महिलांना होणार आहे.
जी.
पिंक रिक्षा असो जी व्याप्ती वाढवलेली आहे. सगळ्यात आता चर्चा आहे राज्यात आणि सगळ्या महिलांची धावपळ सुरू आहे ते 1,500साठी नोंदणी करायची.
जी.
म्हणजे आपण बघितलं ना तर राज्यात कुठल्याही ग्रामीण भागात आपण गेलात किंवा शहरी भागात तर तलाठी कार्यालयासमोर आपल्याला गर्दी दिसते.
<clears throat>
ही योजना सुटसुटीत राबवण्यासाठी, कारण महिलांना आता आम्ही जो त्रास होतो तो बघतोय, Lokmat दाखवतोय त्रास, तर त्या त्रासातून मुक्तता होण्यासाठी ज्या अटी होत्या त्या काही शिथिल केल्यात, पण अजूनही महिलांमध्ये संभ्रम आहे. महिलांमधला संभ्रम तुम्ही कसा दूर करता?
नाही, पहिली गोष्ट तर मी शासनाचे आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांनी हा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर केला ते उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे आभार मानते की महिला व बालविकास विभागाची जबाबदारी ज्या दिवसापासून त्यांनी माझ्यावर दिली त्या दिवसापासूनच या विभागाला अधिकाधिक प्राधान्य देण्याचा त्यांनी तिघांनी प्रयत्न केलेला आहे. या मंत्रिमंडळामध्ये एकमेव महिला प्रतिनिधी म्हणून काम करत असताना कुठेही कधीही ह्या गोष्टीची जाणीव झाली नाही किंवा अशी कधी करून दिली नाही किंवा असं कधी जाणवलंही नाही की हा विभाग कुठेतरी दुर्लक्षित आहे.
दुर्लक्षित आहे,
कारण मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान असो, नारी शक्ती दूत ॲप आम्ही सुरू केलेला आहे, नमो नारी अभियान सुरू केलेलं आहे आणि आता ह्या योजना असतील. त्यामुळे सातत्याने लेक लाडकी योजना असो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असो, पिंक रिक्षा योजना असो, अधिकाधिक प्रभावीपणे ह्या योजना येत आहेत आणि त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी बहीण माझी लाडकी बहीण, या संदर्भामध्ये एक वेगळी उत्सुकता आणि एक आनंद निश्चितपणाने वर्तवला जातोय. ज्या वेळेला पहिली याचा शासकीय निर्णय आम्ही निर्गमित केला त्यावेळेला त्याच्यामध्ये आम्हाला एका गोष्टीची जाणीव होती की याच्यामध्ये आणखीन सूचना येतील. कारण ज्या वेळेला आपण अशी एखादी योजना आणतो जी लोकांमध्ये प्रसिद्ध असते किंवा लोकांपर्यंत थेट लाभ देणारी असते, त्यावेळेला त्याला नक्कीच त्याच्यामध्ये काही सूचना येतील, त्याला काही आपल्याला प्रतिसाद मिळेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही सुधारण्यासाठी सुद्धा वाव हा निश्चितपणाने असणार आहे. त्यामुळे जो आम्ही सुधारित GR काढला त्याच्यामध्ये अनेक अटीशर्ती, साधारणपणे 70-80% त्याच्यामध्ये सुलभता यावी, सरळता यावी या दृष्टिकोनातून ते बदल आणले. पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत यांना आता उत्पन्नाच्या अट दाखल्याची जी अट आहे ती गरज राहणार नाही, कारण त्यांचं उत्पन्न हे ऑलरेडी 1 लाखाच्या आत असतं म्हणून त्यांना ते पिवळा आणि केशरी कार्ड दिलं गेलेलं असतं, त्यामुळे ती वगळण्यात आलेली आहे.
त्या दाखल्याची गरज राहणार नाही. काढले
एक डोमेसाईलच्या दाखल्याची जिची सर्वात जास्ती अडचण होती डोमेसाईलच्या दाखल्याच्या साठी जे सपोर्टिंग documents लागतात ते आता ग्राह्य धरले जाणार आहेत.
ते अडचण होते मिळण्यात.
म्हणजे तुमचा शाळा सोडल्याचा दाखला असेल, तुमच्या जन्माचा दाखला असेल, 15 वर्षाचं वोटिंग नाही, जन्माचा दाखला साधारणपणे 15 वर्षापूर्वीचाच असणार, कारण 21 ते 65 वयोगट आहे.
तो 15 वर्षापूर्वीचा, पूर्वीच, शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा,
21 ते 65 वयोगट असल्यामुळे शाळा सोडल्याचा पण दाखला हा ऑब्व्हियसली तुमचा तेव्हाचाच असणार. वोटिंग कार्ड आहे, कारण अनेक अशा माता भगिनी आहेत याच्यामध्ये जे वोटिंग साधारणपणे गेल्या 15-20 वर्षापासून करत आहेत, ज्या 30च्या वर आहे.
करतायत. अनेक जण अशिक्षित असतात, त्यामुळे त्यांच्याकडे कदाचित
एक्झॅक्टली. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड तर आहेचच, त्याबरोबर तुमचं रेशन कार्ड तर नक्कीच उपलब्ध असतंच, त्याच्यावर तारीख असते.
तारीख आहे त्याच्यावर.
त्याच्यामुळे यापैकी कुठलेही documents असं त्याच्यामध्ये अट, हे चारही documents एकदम पाहिजेत अशी पण अट नाहीये. या चारीपैकी कुठलीही डॉक्युमेंट ही असली पाहिजे. ज्या महिला या दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात विवाह करून आलेले आहेत त्यांच्या पतीचे documents ग्राह्य धरले जाणार आहेत. त्याच्यामुळे त्यांना कुठं त्या राज्यातून सुद्धा काही आणण्याची किंवा त्याच्या संदर्भातली काही खटाटोप करायला लागणार नाहीये.
नाही, पण अजून एक याच्यात आता जे आम्ही ग्रामीण भागातून माहिती घेतली, एक हर्डल अजून आहे की ऑनलाईन अर्ज भरला जातोय, तिथे काही ठिकाणी दलाल समोर आलेले आहेत. म्हणजे काल तर तुम्ही हाय अटी शिथिल करण्यापूर्वी अधिवास दाखला किंवा प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी पैसे घेतले गेले.
हम्म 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 हम्म.
तर आता ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी काही अडचणी येत आहेत, त्याच्यासाठी तुम्ही काही यंत्रणा आणखीन सुलभ करणार आहात?
याच्यामध्ये एक आहे, माझी सगळ्या माता भगिनींना विनंती आहे की ज्या वेळेला तुम्ही ऑफलाईन अर्ज भरता तर तो तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तो द्या, म्हणजे त्या ऑनलाईन तो अर्ज भरतील. त्यांना कुठलीही एकही रुपया तुम्हाला देण्याची गरज नाही, कारण आम्ही GR मध्ये नमूद केलेलं आहे की अंगणवाडी सेविकांना आपण इन्सेंटिव्ह देणार आहोत या योजनेसाठी.
म्हणजे बाहेर जाण्याची गरजच नाही, गावातच अंगणवाडी सेविका
बाहेर जाण्याची गरज नाही, गावात अंगणवाडी आहे, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर. आणि बहुतांशी आज जर आम्ही बघितले तर ॲपवर आम्हाला ती रोज सिस्टीमवर अपडेट येते किती फॉर्म्स किंवा किती जणांनी ॲप डाउनलोड केलेला आहे. साधारणपणे 2 लाखपेक्षा अधिक जण लोकांनी ऑलरेडी ॲप डाउनलोड केलेला आहे.
मोबाईलवर
ऑफलाईन फॉर्म्स बऱ्याच ठिकाणी कॅम्प सुरू झालेले आहेत. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांची मीटिंग घेतली, आयुक्तांची मीटिंग घेतली. आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत की तुमचं सेवा सुविधा केंद्र असतात, इथं नाममात्र दरावर किंवा शुल्क दरावर रक्कम ही घेतली जात असते, ती लाच आपण म्हणता नाही येणार, त्यांचे सर्व्हिस चार्ज असतात, ते 10 रुपये 30 रुपये इतके त्यांचे सर्व्हिस चार्ज असतात.
त्यांचा सर्व्हिस चार्ज असतो
याला आपण लाच किंवा काही हे म्हणू शकत नाही.
नाही,
एजंट्स आपण कुठल्याही एजंटपर्यंत आपण जाऊ नये किंवा त्यांना एंटरटेन करू नये अशी आपल्या माध्यमातून माझं आव्हान राहील.
थेट अंगणवाडी सेविकेला किंवा
अंगणवाडी सेविका आहे, तुमचं ग्रामसेवक आहे, सेवा सुविधा केंद्रातील आहे, शहरातील असतील तर तिथला वॉर्ड ऑफिसर आहे, तुमची मुख्य सेविका आहे, सुपरवायझर आहे, त्यामुळे यांच्याकडे तुम्ही अधिकाधिक संपर्क करा. आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी सर्कल वाईज कॅम्प्स आयोजित करावे. त्याच्यामध्ये तहसीलदारांना सुद्धा सूचना गेलेल्या आहेत की दाखले जे तुमच्याकडे या योजनेसाठी येतील ॲप्लिकेशन्स, त्यांना प्राधान्याने तुम्ही त्यांचे दाखले उपलब्ध करून द्या.
त्याच्यामुळे तलाट्यांना सुद्धा कुठेही, काल आम्हाला एक तक्रार आलेली होती अकोल्यामधून, एका तासाच्या आत त्या तलाट्याला सस्पेंड केलं होतं. त्यामुळे आपल्या माध्यमातून माझी विनंती राहील की असं कुठलंही तुम्हाला जर कोणीही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी मागणी करत असेल तर तुम्ही त्वरित त्या संदर्भामध्ये संपर्क करा. हल्ली मीडियाच्या माध्यमातून सुद्धा अशा गोष्टी येतात, त्यावेळेला त्वरितच आम्ही त्याची सुद्धा दक्षताही घेत आहोत.
एक अजून तक्रार आहे, म्हणजे ज्या अनेक ग्रामीण भागातील महिलांचं स्वतःचं खातं नाहीये, तर त्यांचं खातं काढण्यासाठी आता बँकेत गर्दी होऊ लागली आहे. तर काही महिलांकडे पोस्टाची खाती आहेत. ग्रामीण भागात आपण बघतो की पोस्टामध्ये सेव्हिंग महिला करत असतात, त्यामुळे ती खाती आहेत. तर आणि काही ठिकाणी जॉईंट खाती आहेत, म्हणजे नवऱ्याबरोबर पत्नीचं खातं आहे, पतीबरोबर. तर जॉईंट खातं चालणार आहे का आणि पोस्टाचं खातं चालणार आहे का, या संदर्भात काय आपण सांगाल?
जास्तीत जास्त आपण प्राधान्य देतोय की त्या महिलेचं वैयक्तिक खातं असावं, कारण या योजनेचं उद्दिष्टच असं आहे की त्या तिच्या स्वतःच्या अकाउंटवर तो निधी, ते डीबीटी ह्या गेला पाहिजे आणि तो खर्च तिने गेला पाहिजे.
आणि तिने तो खर्च करावा.
बऱ्याचशा वेळेला पतीचं अकाउंट वापरलं ते पैसे कधी खर्च होऊन जातात, म्हणजे ज्या उद्दिष्टाने योजना सुरू केलेली आहे त्याचं उद्दिष्ट साध्य होत नसतं.
राईट.
साधारणपणे जर आपण बघितलं तर आज 60 ते 70% महिलांकडे त्यांचे स्वतःचे अकाउंट्स असतात. जे 30-40% असतील त्याच्यावरही निश्चितपणाने मार्ग काढू. ज्या वेळेला इतक्या लार्ज स्केलवर एखादी योजना जाहीर होते त्यावेळेला त्याच्यामध्ये काही टेक्निकल बाबी येतात, ती सुधार करण्याची सुद्धा मुदत ही असते. आधार लिंक आम्ही याच्यामध्ये करत असल्यामुळे अनेक जणींचे अकाउंट आधार लिंक असतात, त्यांच्या मोबाईल फोनवर डिरेक्टली OTP येत असतो, त्याच्यामुळे तो एक फायदा असतो, कारण त्या महिलेला साधारणपणे तो फायदा हा निश्चितपणाने झाला पाहिजे. दुसरी, आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की तिथल्या ज्या जिल्ह्यातल्या बँक्स आहेत अधिकृत, त्यांच्या मॅनेजर्सच्या सुद्धा त्यांनी मीटिंग्स घ्याव्या. म्हणजे एखादं जर नवीन खाता असेल, या दाखला अर्ज जर त्यांनी ऍप्लिकेशन केलेलं असेल या योजनेसाठी, तर बँकेने सुद्धा त्यांना फरफड फार करायला लावू नये.
तात्काळ.
आणि स्वतःचं अकाउंट असणं हे कधीही त्या महिलेच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
पोस्टाचं खातं चालणार आहे, कारण काही महिलांची तशी तक्रार आहे का?
काही संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय हे घ्यावे लागतील, पण सुरुवातीच्या कालावधीमध्येच ते लगेच घेणं म्हणजे कदाचित ती घाई होऊ शकेल. त्यामुळे आम्हाला स्वतःला जो डेटा आम्ही अनालाइज केलाय त्यानुसार 70 ते 75% महिलांचे स्वतःचे अकाउंट्स आहेत आणि आम्ही या योजनेच्या माध्यमातून सुद्धा महिलांना विनंती करत आहोत की त्यांचे स्वतःचे अकाउंट्स झाले पाहिजेत. The reason being की तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये येणार आहेत. ही फक्त एका वेळेच्या लाभाची योजना नाहीये ज्याला आपण पर्यायी काही हे करू, हे तुम्हाला दर महिन्याला खात्यात येणार आहेत.
कायम मिळणार आहे
त्याच्यामुळे त्यांच्या स्वतःचं अकाउंट असणं याला आम्ही जास्ती प्रोत्साहन, एक्झॅक्टली याच्या मागचा उद्देश.
आणि महिला सक्षम व्हावी हा याच्या मागचा उद्देश आहे. साधारणतः किती महिलांपर्यंत पोहोचण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे या योजनेद्वारे?
आम्ही जो मोघम आराखडा काढलेला आहे त्याच्यामध्ये 2 कोटीपेक्षा जास्ती लाभार्थी असणार आहेत. साधारणपणे 2.25 कोटी 2.5 कोटीच्या मध्ये हा डेटा असणार, 2 ते 2.5 कोटीच्या मध्ये हा डेटा असणार आहे. कारण याच्यामध्ये विवाहित स्त्री सहित आता त्या कुटुंबातील एक अविवाहित मुलीला सुद्धा आपण याच्यामध्ये सहभागी करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे 21 ते 65 या एज ग्रुपमध्ये, या वयोगटामध्ये साधारणपणे 2 ते 2.5 कोटी महिलांना या योजनेअंतर्गत नक्कीच लाभ होणार
आता राजकीय प्रश्न, <laughs> कारण असं आहे की ज्या महिलांना तुम्ही हा लाभ देताय त्या थेट मतदार आहेत.
आहे.
म्हणजे आपण राज्यातली महिलांची मतदारसंख्या घेतली तर 4 कोटी 44 लाख वरती समथिंग आहे.
6.
म्हणजे निम्म्या महिला थेट ज्या मतदार आहेत त्यांना, निम्म्या मतदारांना हा लाभ होणार आहे. आणि महिलेला लाभ झाला की घरातले पुरुष असतील किंवा मुलं असतील तेही खुश राहतात, तर त्यांनाही थेट तुम्ही प्रभावित करता या योजनेमुळे. तर लोकसभा निवडणुकीत जो फटका बसला महायुतीला, तो डोळ्यासमोर ठेवून विधानसभेसाठी हा निर्णय?
नाही, खरं तर ही जी योजना आहे ही बऱ्याच कालावधीपासून आम्ही विभाग म्हणून एक प्रयत्नशील होतो की आपण अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना शासनाच्या दृष्टिकोनातून लाभ हा दिला पाहिजे. अशा पद्धतीच्या योजना इतर राज्यांमध्ये सुद्धा याआधी राबवल्या गेलेल्या आहेत. म्हणजे अगदी फक्त मध्य प्रदेशमध्ये नाही तर आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, राजस्थान असेल, अशा अनेक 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 याच्यामध्ये आहे.
राजस्थानमध्ये होते.
आणि साधारण जर आपण बघितलं ना तर अशा वेगवेगळ्या योजना असतात ज्या फक्त छोट्या छोट्या घटकांपर्यंत पोहोचतात. आता साधारणपणे संजय गांधी निराधार योजना असेल, ही योजना फक्त निराधार असेल किंवा तुमच्या विधवा महिला असतील, एकल महिला असतील यांच्यासाठीच लागू होते. ती जर आपण साधारणपणे संख्या बघितली तर ती 15 ते 20 लाखाच्या पुढे नसते. आज 12 कोटीपेक्षा जास्ती लोकसंख्या असणारा महाराष्ट्र आहे, ज्याची जनगणना ही 2011ची आज आपण मोजत असतो. त्यामुळे इतका मोठा महिलांचा घटक आहे. महागाईचे संदर्भामध्ये अनेकदा असतं आणि प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की आपल्याला शासनाकडून कुठल्या ना कुठल्या योजनेअंतर्गत लाभ हा दिला गेला पाहिजे.
पण तो लाभ महिलांना मिळेल, विधानसभेत तुम्हाला मिळेल त्याचा लाभ?
नाही, एखादी योजना ज्या वेळेला आपण सुरू करत असतो त्यावेळेला विभागाचा प्रतिनिधी म्हणून किंवा शासन म्हणून कुठल्याही सरकारला असं वाटतच असतं की आपल्या कार्यकाळामध्ये काही थेट पद्धतीनं लाभाच्या योजना शासनाच्या वतीनं लाभार्थ्यांपर्यंत पोचाव्या आणि हे उद्दिष्ट असणं काही चुकीचं नाही. इतर राज्यांनी ते ठेवलेलं आहे, केंद्र शासनाने ठेवलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये थेट लाभाच्या सर्वात जास्त योजना या लॉन्च झालेल्या आहेत आणि निश्चितपणाने लोकांना अधिकाधिक त्याचा लाभच झालेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला सामान्य नागरिकांमध्ये असतं की आम्ही टॅक्स भरतो, आमचं देशासाठी आपल्या राज्यासाठी असणारं योगदान असतं, कष्टकरी वर्ग असतो, त्यांना असं वाटत असतं की शासनाच्या माध्यमातून कुठंतरी थेट लाभाची योजना आणि त्याची परतफेड झाली पाहिजे.
पण तुम्हाला वाटतं अशा थेट लाभाच्या योजनामुळे लाभ होईल? कारण आपण उदाहरणं घेतली तर मध्य प्रदेशमध्ये लाडली बहना जी योजना आणली त्याचा भाजपाला निश्चितच निवडणुकीत फायदा झाला. पण त्याच्याच बाजूचं राज्य राजस्थानमध्ये अशोक गेहलोतांनी सुद्धा अशी योजना आणली होती. अशोक गेहलोत काँग्रेसचं सरकार तिथे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं.
एक्झॅक्टली, त्याच्यामुळे माझं स्वतःचं वैयक्तिक असं म्हणणं आहे की त्यामध्ये तुम्ही राज्य म्हणून याला किंवा इलेक्शन म्हणून याला न बघता एखादं राज्य जर चांगली योजना आणत असेल तर त्याच्यात शेवटी तो मतदार जो बंधू भगिनी असतात यांच्या हातात असतं तुम्हाला कसा प्रतिसाद द्यायचा.
हां. हां. हं. हां.
जसं तुम्ही उदाहरण दिलं की मध्य प्रदेशमध्ये कोणी म्हणतं अनालिसिसमध्ये की कदाचित ह्या योजनेमुळे त्यांना लाभ झाला असेल, काही ठिकाणी राजस्थान सारख्या ह्याला असं म्हटलं जातं की ह्या योजनेचा फायदा झाला नाही, पण शेवटी ते राज्य अशा पद्धतीच्या योजना आणायला थांबत नसतं.
हां. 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 हो. हां.
त्याच्यामुळे आज ही इतकी प्रभावशाली योजना आणत असताना आमची त्या संदर्भातली भूमिका हीच आहे की शेवटी निवडणुकीचं मतदान हा जो तो मतदाराचा अधिकार आहे.
हां.
जर त्याला तुमचं काम आवडलं तर तो मतदार तुम्हाला साथ देईल, जर त्याला नाही आवडलं तर तो नाही देणार. एखादी योजना ज्या वेळेला शासन आणतं ती किती प्रभावीपणे ते राबवतं यावरही अनेक गोष्टी अवलंबून असतात. पण शेवटी एक सरकार म्हणून, एक विभाग म्हणून, एक त्यानिमित्ताने उद्दिष्ट असतं की आपल्या माध्यमातून लोकहिताची काही लाभाच्या योजना या आल्या गेल्या पाहिजे आणि त्यातून ही योजना आलेली आहे. त्यामुळे निवडणूक किंवा मतदार हे ते त्यांचं त्यांचं त्या पद्धतीनं ते ठरवत असतात की त्यांना कोणाला मतदान द्यायचं.
तरतुदींचा विषय आहे, कारण या योजनेसाठी 10,000 कोटींची फक्त तरतूद केलेली आहे असा विरोधकांचा दावा आहे आणि योजनेचा पूर्ण खर्च जर वर्षभराचा बघितला तर 40,000 कोटी आहे. म्हणजे शासनाला केवळ या 3 महिने इलेक्शन पुरती योजना राबवायची.
कुठलीही योजना ज्या वेळेला एखादं शासन आणत असतं त्याला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तरतूद ही त्या दृष्टीनेच केली जाते. आज जर आपण बघितलं तर माझ्यापेक्षाही सिनियर मंडळी सभागृहामध्ये आहेत, अनेक जणांनी तर अनेक बजेट सादर केलेले आहेत, बजेटवर भाषणं केलेली आहेत आणि ज्यांनी ज्यांनी बजेटवर या ठिकाणी सभागृहामध्ये भाषणं केलेली असतील, ज्यांचा बजेटचा अभ्यास आहे, ज्यांनी बजेट मांडलेली आहेत, या प्रत्येकाला माहिती आहे की तरतूद जी असते ही वर्षभरामध्ये ही वाढत जात असते विभागाच्या मागणीनुसार. आज ही पहिल्या टप्प्यातली नोंदणी आहे, ज्या वेळेला पहिल्या टप्प्यामध्ये लाभार्थी येतील त्यानुसार याचे वितरण हे केलं जाणार आहे. तुम्ही कुठली योजना बघाल तर अधिवेशन ज्या वेळेला प्रत्येक हे सप्लिमेंटरी बजेट आहे, तुमचं मेन बजेट हे 3 महिन्यापूर्वी झालं, हे सप्लिमेंटरी आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुमचं ज्या वेळेला 4 महिन्यांनी सेशन होतं त्यावेळेला विभागाच्या वतीने मागण्या केल्या जातात. त्याच्यामुळे कुठलीही योजना याची तरतूद, याचा निधी हा 100% ती योजना जाहीर करत असताना कुठल्याच योजनेचा हा उपलब्ध नसतो, ती टप्प्याटप्प्याने त्या त्या विभागाच्या मागणीनुसार केली जाते.
तरतूद पुढे
त्याच्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये 10,000 कोटीची तरतूद ही त्या ठिकाणी आहे. 4 महिन्यानंतर ज्या वेळेला अधिवेशन येईल त्यावेळेला दुसऱ्या ह्याची तरतूद जाणार. त्यामुळे ही प्रचलित पद्धत आहे, त्याच्यामध्ये काही
तुम्ही 1,500 महिना दिलाय, म्हणजे वर्षाचे साधारणतः 18,000 होतात.
जी
आता काँग्रेसने मॅनिफेस्टोमध्ये साधारणतः असा संकेत दिलेले आहेत की आम्ही 1 लाख वर्षाला महिलांना देऊ, म्हणजे कितीतरी पटीने जास्त असतं.
<laughs> एक्झॅक्टली.
त्याला तुम्ही कसं तोंड देणार?
नाही, एक तर ज्या वेळेला ही योजना किंवा अशा पद्धतीची स्कीम त्यांनी त्यांच्या अजेंडामध्ये जाहीर केली. मतदानाच्या दुसऱ्याच दिवशी काँग्रेसच्या कार्यालयाच्या बाहेर महिलांची गर्दी होती की ह्या आम्ही तुम्हाला मतदान केलेल्या या योजनेचा आपण लाभ द्या म्हणून. त्याच्यामुळे ज्या वेळेला आपण एखादं आश्वासन देतो त्यावेळेला आपण ते किती पूर्ण करू शकणार आहोत का नाही ह्या गोष्टीचं अनालिसिस हे निश्चितपणाने जो तो पक्ष किंवा जे ते सरकार त्यानिमित्ताने करत असतं. आम्ही ज्या वेळेला ही योजना घोषित केलेली आहे त्यावेळेला या संदर्भातली पूर्वतयारी करून गेल्या 3-4 महिन्यापासून या संदर्भातला आढावा घेऊन राज्याची आर्थिक जो बजेट आहे तो, त्याच्यातली तरतूद, या सगळ्या गोष्टींची सर्व बाजूनी तपासणी करूनच ही योजना घोषित केलेली आहे. कुठलंही शासन, कुठलंही सरकार एखादी योजना आणत असताना ती कार्यरतच राहावी अशा पद्धतीनं तयारी करत असतं. कुठेही ती मध्य ह्याच्यात बंद व्हावी असं कोणाचंच उद्दिष्ट नसतं. त्याच्यामुळे ज्या वेळेला इतकी महत्वाकांक्षी योजना आणतो त्यावेळेला त्याची पूर्वतयारी, त्याच्या सगळ्या बाजू, त्याची आर्थिक बाजू, ह्या सगळ्या गोष्टी बघूनच अशा योजना ह्या आणल्या जातात.
नाही, पण प्रामुख्याने आपण राज्याची आर्थिक स्थिती बघितली तर आता जवळपास 7.25 लाख कोटीच्या वर कर्ज राज्यावर आहे. या योजनेसाठी साधारणतः वर्षाला 40,000 कोटी, पिंक रिक्षाचा आहे बर्डन, गॅस सिलेंडर तुम्ही देताय 3 मोफत वर्षाला, त्याचं बर्डन, असं जवळपास या अर्थसंकल्पात 1 लाख कोटीच्या घरामध्ये तुम्ही ज्या योजना जाहीर केलेल्या त्याचा बोजा तो 1 लाख कोटीच्या घरात आहे. याच्यासाठी निधी कुठून आणणार शासनाने?
एक तर ज्या वेळेला एखादं बजेट सादर केलं जातं त्यावेळेला राज्याची कर्ज घेण्याची कॅपॅसिटी, राज्याची कर्ज घेण्याची मर्यादा, आत्ता घेतलेलं कर्ज, या सगळ्या गोष्टींचं मूल्यमापन करूनच बजेट हे सादर केलं जातं. त्याच्यामुळे आज ज्या वेळेला काही दिवसांपूर्वी अर्थमंत्री अजितदादांनी हे बजेट सादर केलं त्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा विचार करून जे काही तुमच्या कर्ज घेण्याची मर्यादा आहे, आतापर्यंत जी काही राज्याचं महसुली उत्पन्न आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच त्या ठिकाणी हे बजेट मांडलं गेलेलं आहे. बऱ्याचशा वेळेला विरोधकांकडून ज्या वेळेला एखादी योजना प्रभावी ठरणार असेल त्यावेळेला अशा पद्धतीची टीकाही केली जाते. कर्ज राज्यांनी घेऊन बजेट सादर करणं ही काही पहिली वेळ नाहीये. ही पद्धत प्रचलित आहे, गेल्या अनेक वर्षांपासूनची ही पद्धत आहे. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण भाग हा आहे की त्या कर्जाच्या मर्यादित तुम्ही राहणं आणि त्या मर्यादित जी काही हे आहे त्याच्यातून अर्थसंकल्प तयार करणं हा त्याच्यातला एक उद्दिष्ट आहे.
कसरतच आहे ती. आता तर एवढ्या याच्यात तुम्ही योजना मांडले. महत्वाचा प्रश्न येतो की आता 1 ऑगस्ट पासून या थेट पैसे खात्यात जमा करण्यास तुम्ही सुरुवात करणार आहे. दिवस आता राहिले जवळपास 25, तर या 25 दिवसांमध्ये हा सगळा डाटा कलेक्ट करणं महिलांचा, त्यांच्या अकाउंट लिंक करणं आणि थेट लाभ पोहोचवणं, याच्यात वेळ जाणार आहे. आता घाईघाईत निर्णय झालाय, हा आधी घेता आला नसता तुम्हाला, आणि हे होणार आहे का एक महिन्यात?
नाही नाही नाही, एक तर एखादी ज्या वेळेला आपण इतकी मोठी योजना आणत असतो त्यावेळेला या संदर्भातली पूर्वतयारी करणं हे गरजेचं असतं. या आधी जर ती आम्ही घोषित केली असती तर ती घाई असती. ज्या वेळेला या योजनेवर 2.5-3 महिने काम झालेलं आहे आणि आता ती योजना आणलेली आहे, याचा अर्थ असा की ती पूर्वतयारी करून आणलेली आहे. एक दुसरी गोष्ट, अर्ज दाखल करण्याची मुदत ही 31 ऑगस्ट पर्यंत आहे. मला आपल्या माध्यमातून इथं माहिती द्यायची आहे की 31 ऑगस्ट ही जी मुदत आहे ही पहिल्या टप्प्यातल्या नोंदणीची आहे. त्याच्यामुळे 31 ऑगस्ट नंतर सुद्धा ज्या महिलांची नोंदणी झालेली नसेल ही प्रोसेस कंटिन्युअस राहणार आहे, ती कुठेही कमी होणार नाही किंवा कुठेही बंद होणार नाही. त्याच्यामुळे 1 जुलै ते 31 ऑगस्ट ही पहिल्या टप्प्यातली नोंदणी आहे आणि याच्यानंतर ही प्रोसिजर सुरूच राहणार आहे.
पहिला टप्पा आहे.
त्यामुळे जसे जसे अर्ज येतील तसं तसं त्यांचं व्हेरिफिकेशन होऊन पहिल्या टप्प्यातलं साधारणपणे DBT हे आम्ही 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन ते रक्षाबंधन या कालावधीच्या कारण शेवटी ज्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येने अर्ज येतात, आज तासा तासाला हजारोंच्या संख्येने ॲप डाउनलोड होत आहे, फॉर्म्स डाउनलोड होत आहेत, ऑफलाईन फॉर्म्स आपण बऱ्याच ठिकाणी दिलेले आहेत.
ओके. मुहूर्त चांगला निवडलाय तुम्ही.
याचं कन्सॉलिडेशन होऊन त्याची स्क्रुटिनी होऊन थेट लाभार्थ्याला त्याच लाभार्थ्याला लाभ देणं याच्यासाठी स्क्रुटिनीची प्रोसिजर खूप गरजेची आहे. कारण मी म्हटल्याप्रमाणे हा लाभ फक्त एका महिन्यापुरता नाही आहे, हा दर महिन्यापुरता आहे. त्याच्यामुळे कुठेही अकाउंट चुकू नये, कुठेही लाभार्थी चुकू नये, कुठलाही लाभार्थी वंचित राहू नये ज्यांनी अप्लाय केला आणि जो त्या योजनेसाठी पात्र ठरत आहे.
एखादा एक प्रश्न आता लक्षात आला की एखाद्या अर्जदाराचा अर्ज बाद झाला, तर तो बसतोय पण कागदपत्र व्यवस्थित जमा नाही केली, बाद झाला अर्ज, तर त्याला पुन्हा अर्ज करण्याची मुभा आहे?
निश्चितपणाने जर एखादा अर्ज त्या ठिकाणी पात्र ठरला नसेल काही कागदपत्रांच्या अभावी, तर ते पुन्हा ते जर त्यांना कागदपत्र प्राप्त झालेले असतील, ते व्हेरीफाय करून जर ते योग्य असतील तर निश्चितपणाने ते पुन्हा अर्ज करू शकतात.
याच्यात महसूल यंत्रणा तुम्हाला महिला व बाल विकास विभागाला पूर्ण सहकार्य करताय.
अगदी अगदी याच्यामध्ये महसूल विभागाचा अतिशय मोठ्या पद्धतीचा रोल असणार आहे, कारण शेवटी दाखले असतील, इतर सगळ्या बाबी असतील, अगदी ग्राउंड लेवलला तलाठी किंवा सर्कल कार्यालय असेल, इथून असणं, इवन जिल्हा परिषद ग्रामविकास विभाग फॉर that matter, त्यांचाही मोठा याच्यामध्ये आम्हाला सहकार्य मिळणार आहे. पण या सगळ्या यंत्रणा एकत्रितपणाने ज्या वेळेला काम करतील त्याच वेळेला ही योजना अधिक प्रभावीपणे आम्ही राबवू शकतो.
धन्यवाद, तुम्ही सविस्तर वेळ दिलात.
Thank you.
राज्यातील लाडक्या बहिणींना 15 ऑगस्ट नंतर आणि रक्षाबंधनपर्यंत थेट 1,500 रुपये त्यांच्या खात्यात मिळणार आहेत. मात्र विषय राहतो की महिलांना लाभ मिळाला, बहिणींना लाभ मिळाला, तर याचा लाभ महायुती सरकारला आगामी निवडणुकीत होणार का? या विशेष मुलाखतीत तिथेच थांबतोय.